Chandrapur शहरातील ऐतिहासिक रामाळा तलावातील अतिक्रमण काढून या एकमात्र तलावाचे संरक्षण करण्यासाठी रामाळा तलाव संरक्षण आणि संवर्धन संघटना जिल्हा प्रशासनाच्या सतत पाठपुरावा करीत आहे. रामाळा तलाव संरक्षण आणि संवर्धन संघटनेच्या वतीने दिनांक 28 मे रोजी महानगरपालिकेचे उपायुक्त मंगेश खवले यांची भेट घेऊन रामाळा तलावातील अतिक्रमणाबाबत चर्चा करून निवेदन दिले. उपायुक्तांनी लगेच संबंधित अधिकाऱ्याला तलावातील अतिक्रमणाचा अहवाल देण्याचे निर्देश दिलेत. चंद्रपूर शहरातील 5 तलाव अतिक्रमणग्रस्त होऊन नष्ट झाले आहेत. रामाळा तलाव देखील अतिक्रमणाच्या तावडीत सापडून अर्धा नष्ट झालेला आहे. या तलावाचे संरक्षण करण्यासाठी प्रशासनाने कडक कार्यवाही करणे आवश्यक आहे, कारण या तलावाने शहरातील भूजल पातळी समाधानकारक ठेवली आहे. जर हा तलाव नष्ट झाला तर शहरात पाण्याचे दुर्भिक्ष झाल्याशिवाय राहणार नाही. उपायुक्तांनी सकारात्मक चर्चा करून रामाळा तलावाच्या संदर्भात योग्य ती कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले.